नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेनेच्या वतीनं माजी मंत्री स्वर्गीय अनिल राठोड यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. ITI महाविद्यालयाजवळील शिवसेनेच्या मध्यवर्ती जिल्हा कार्यालयात झालेल्या अभिवादन कार्यक्रमात स्वर्गीय अनिल राठोड अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते, कल्याणचे नगरसेवक दिलीप गायकवाड, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, आकाश कातोरे, युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, नंदू बोरुडे, महेश देवकर, सचिन ठोंबरे, सुनील लालबोंद्रे, रवींद्र लालबोंद्रे, संजय छजलाणे, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हाप्रमुख ओमकार शिंदे, रोहित पाथरकर, अजित दळवी, सागर गलांडे, स्वप्नील भरड, राहुल गायकवाड, अक्षय ठाणगे, रामा ठोंबे, प्रल्हाद जोशी आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
माजी आमदार, माजी मंत्री आणि नगर शहराचे भाग्यविधाते माननीय कैलासवासी अनिल भैया राठोड यांची जयंती, ती जयंती ahmednagar शहर शिवसेनेतर्फे या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. भैया आणि शिवसेना हे एक वेगळं नातं होतं. नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची जी छोटंसं रोपटं भैयाने लावलं होतं त्याचा वटवृक्ष आज झालेला आहे. भैयांचे जे विचार, हिंदुत्वाचे जे विचार होते त्या विचारावर चालणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. भैयांनी जी शिवसेना नगर शहरात वाढवली, रुजवली, त्यांनी जे आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीवरच आमचं पुढचं काम चालू आहे. अनिल भैया राठोड यांचे विचारच नगर शहराला फक्त तारू शकतात, म्हणून आज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी त्यांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.